नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ज्या ठिकाणी आपण D M E R अंतर्गत ज्यांनी ज्यांनी फार्मसिस्ट या पदाला अर्ज केला आहे तर त्यांच्यासाठी आपण तांत्रिक सिरीज चालू केलेली आहे. तर या तांत्रिक सिरीजचा आज आपला जवळपास सोळावा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ओके, सो ज्यांनी ज्यांनी अगोदर जे पाहिले नसतील पाहून घ्या, स्वतंत्र अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे. जे प्रश्न प्रत्येक सरळ सेवेमध्ये अशा पद्धतीचे तांत्रिक स्वरूपात विचारले जातात, सगळे प्रश्न या ठिकाणी कंबाईन केलेले आहेत. ओके, सो आजचा हा भाग सुरू करण्या अगोदर सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर व्हिडिओमधून परिपूर्ण अभ्यास वगैरे कव्हर होईल या भावनेनं जर असाल तर तुम्हाला सांगतो की तुम्हाला कोणत्या तरी स्टडी मटेरियलची गरज आहे. ओके, लक्षात ठेवा, इथूनच नाही तर पूर्ण यूट्यूबमध्ये सुद्धा जरी तुम्ही तयारी करत असाल व्हिडिओच्या माध्यमातून तर ते होणं अशक्य आहे. हे तुम्हाला सांगतोय बरं, वाईट मानून नका घेऊ, कारण का रियालिटी सांगतोय. त्यानं होईल कवर, बट कोणत्याही विषयाचा जवळपास दहा ते पंधरा टक्के सिलेबस त्या ठिकाणी कवर होईल. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं पी डी एफ घ्या अथवा बुक जरी घेतला तरी चालेल. ओके, सो माझ्याकडं ऑलरेडी स्टडी मटेरियल आहे, प्रत्येक व्हिडिओत सांगतोय. सो परीक्षे अगोदर आत्ता जॉईन करून घेऊन खरेदी करून घ्या, हा माझा क्रमांक आहे. ओके, हां, असो पाहूयात पहिला प्रश्न. नंबर इथं आहे, परत खालीसुद्धा आहे. टेक्निकल नॉन टेक्निकल ऑलमोस्ट साडेतीन हजार एम सी क्यूज आहेत, त्यातून बऱ्यापैकी बरीच तयारी होऊन जाईल असे प्रश्न काढलेले आहेत. तर बघा काय दिलं की कोणत्या वर्गातील औषधामुळं जे आहेत ते व्यसन आणि मादक पदार्थापासून दूर राहण्याची लक्षणं जे आहेत ते काय शक्यता वगैरे असतं. तर जी काही औषधं जे आहेत ते बेन्झोडायझेपाइन्स याच्या या संवर्गामध्ये मोडतात ना, तर त्याच्या त्या औषधामुळे जे आहे ते व्यसन वगैरे मादक पदार्थापासून दूर राहण्याची लक्षणं वगैरे निर्माण होतात. ओके, तर आता जर बघायला गेलं तर हे जे आहेत कुठले अँटासिड्स. ओके, सो याच्यामध्ये जर बघायला गेलं तर नेमका याच्यामध्ये कशाचा समावेश होतो, तर हे जे आहेत ते स्पेशली तुमच्या हे राईट आन्सर आहे, लक्षात ठेवा. आता हे जे आहे ते ॲसिडची पातळी कमी करण्याचं काम करतात, ॲसिडची पातळी कमी करणे. ओके, हां, नोट डाऊन करून घ्या, पातळी कमी करणे हे कमी करण्याचं काम करतं. जसं की तुमच्या छातीमध्ये जळजळ वगैरे होत असेल ना, तर यावर उपाय करणारी जी काही औषधं असतात ती सगळी अँटासिड्समध्ये मोडतात. परत त्यानंतर तुमच्या पोटातलं जे काही ॲसिड असतं ना, पोटातील ॲसिड, तर हे सुद्धा कमी करण्याचं काम जे आहे ते अँटासिड्स करतात. ओके, हे लक्षात ठेवा. परत अजून बघायला गेलं तर बीटा ब्लॉकर्स हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की हृदयाची गती कमी करणारं या जी काही औषधं वगैरे असतात ती याच्यामध्ये मोडतात. ओके, हां, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. ज्याला आपण बीटा ब्लॉकर्स म्हणतो, ज्याच्यामध्ये non selective beta blockers, beta blockers वेगवेगळे आहेत, नोट डाऊन करून घ्या. आता याचा नेमका या संवर्गातली जी काही औषधं असतात ती स्पेशली करून तुम्हाला बी पीचा प्रॉब्लेम म्हणजेच ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम असेल, परत हार्ट डिझीज जी काही हृदयविकाराची आहेत त्याच्यासाठी या बीटा ब्लॉकर्सचा जो आहे तो वापर त्या ठिकाणी केला जातो. ओके, हां, परत अजून सांगायला गेलं तर अँटीबायोटिक्स. आता बघा, या अँटीबायोटिक्स संदर्भात सगळ्यांना माहीत असेल की जे काही बॅक्टेरियामार्फत होतात ना, बॅक्टेरियामुळे होणारी जी काही संसर्ग आहेत ती संसर्ग कमी करण्यासाठी या अँटीबायोटिक्सचा वापर केला जातो. आता ज्याच्यामध्ये बघा बॅक्टेरिया जे आहेत म्हणजेच कोणकोणती येतात, तर तुमचा घसा खवखवत असेल, खरखर वगैरे करत असेल, परत तुमच्या कानातला संसर्ग वगैरे, ओके, हां, ते सुद्धा बॅक्टेरियामार्फत. परत न्यूमोनिया वगैरे झाला असेल तर त्याच्यामध्ये ते हे अँटीबायोटिक्स कमी करतात. बट अजून बऱ्याच जणांना काय वाटतं की ज्यांना कुणाला जे सर्दी वगैरे असतात ना, हां, सर्दी म्हणा, परत फ्लू म्हणा, हे ताप वगैरे, तर हे सुद्धा अँटीबायोटिक्स हे नाही आहेत, लक्षात ठेवा. हे फक्त आणि फक्त बॅक्टेरियामार्फत होणाऱ्या याच्यावर उपचार करतात. आता हे काय आहेत, हे व्हायरल संसर्ग आहेत. ओके, हां, व्हायरल संसर्ग. सो नोट डाऊन करून घ्या, व्हायरल संसर्गावर हे काम करत नाहीत, फक्त बॅक्टेरिया संसर्गावर काम करतात अँटीबायोटिक्स. नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचं आहे. त्यानंतर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि हे माझ्याच पी डी एफमधले सगळे प्रश्न आहेत बरं. तुम्हाला इथं काय घेतोय, आता डेली दहा दहा जरी घेतलं तर तुमच्याकडे आहेत ऑलमोस्ट इथून एक मंथ धरा तर जवळपास तीनशेच प्रश्न कवर होतील आणि जवळपास पंधराशे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. ओके, सो ज्यांना कोणाला जे हे पंधराशे प्रश्न परत नॉन टेक्निकल टेक्निकलचे सगळं मटेरियल आहे. हां, आत्ता तुम्हाला सांगतोय की आत्तापासून जर तयारी केलात तर बऱ्यापैकी कवर होईल, होऊन जाईल. परीक्षेच्या समोर समोर जरी घेतलात तरी होईल, बट कमी पडेल. त्याच्यामुळे आत्ताच घेऊन आत्ता जॉईन करा. ओके, हां, दुसरा प्रश्न हा इथं आपण थोडं जागा सोडूयात. हां, परत काय दिले की कोणत्या क्षयरोग विरोधी औषधामुळं ऑप्टिक न्यूरायटिस होतो. म्हणजेच तुम्ही क्षयरोग किंवा टी व्ही कमी करण्यासाठी औषध घेता, परंतु त्या औषधाच्या कन्झ्युम करण्यानं तुम्हाला काय जे आहे ते ऑप्टिक न्यूरायटिस होतो. तर ते औषध वगैरे कुठलं आहे, तर एथम्बुटोल जे येतं ना, तर त्या औषधामुळे जे आहे ते तुम्हाला ऑप्टिक न्यूरायटिस होत असतं. ओके, बाकी हे रिम्फासिस, परत पायराझिनामाइड हे सगळं आपण पाहिले, हे आयसोजिन हां हे सुद्धा पाहिले, बट असू द्या. याचं वापर, या सगळ्यांचा वापर तर टी बी कमी करण्यासाठी होतो, टी बी ट्युबरक्लोसिस. ओके, हे नोट डाऊन करून घ्या, ज्याला आपण क्षयरोग वगैरे म्हणतो. ओके, हां ठो खोकला वगैरे. तर आता नोट डाऊन करा. आता हे जर बघायला गेलं तर आयसोनियाझाईड याचा वापर जर तुम्ही घेतलात टी बीसाठी, टी बीसाठीच हे टी बी वगैरे कमी करण्यासाठी यूज करतो. बट याचा साईड इफेक्ट असा आहे की तुमच्या हात आणि पायामध्ये नेमकं झुंझुनी वगैरे येतं, परत सुन्नता वगैरे येते. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत जे तुमचे लिव्हर एन्झाईम्स असतात ना, तर ते वाढवतात. Okay, enzymes, okay, note down करून घ्या. याच्यामध्ये लिव्हर एन्झाईम्स वगैरे वाढवण्याचं काम जे आहे ते हे करत असतं. साईड इफेक्ट नोट डाऊन करून घ्या. हे सुद्धा का सांगतोय, परीक्षेमध्ये जास्तीत जास्त साईड इफेक्टवरच प्रश्न वगैरे येतात, त्यामुळं थोडं नोट डाऊन करून घ्या. परत पुढं काय दिलं की a hypertensive pregnant woman is a best treated with. Okay, म्हणजेच ज्या काही गर्भवती महिलेला उच्च रक्तदाब किंवा बी पीचा प्रॉब्लेम असेल तर ते कमी करण्यासाठी एक सर्वात चांगलं औषध कुठलं आहे, तर हे जे मेथिल डोपा आहे ना, तर हे सगळ्यात चांगलं औषध त्या ठिकाणी मानलं जातं. हे चांगलं प्रभावी औषध आहे जे की गर्भवती महिलेचं जे बी पीचा प्रॉब्लेम आहे ते कमी करण्याचं काम करतं. सो नोट डाऊन करून घ्या. परत सांगायला गेलं तर हे जे आहेत ए सी ई इनहिबिटर्स, आता याच्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर हे जे सांगायला गेलं तर याच्यामध्ये एनलाप्रिल, ओके, हां एनलाप्रिल सांगतोय, लिहून घ्या. हे तुम्हाला का देतोय, तुम्हाला पुढं माहिती कळून जाईल. एका सिरीजमधून जवळपास तुमचे तीस ते चाळीस प्रश्न कव्हर होतील अशी माहिती देतोय. परत याच्यासोबत लिसोनोप्रिलसुद्धा येतं, याच्यामध्येच येतं बरं लिसिनोप्रिल. त्यानंतर परत अजून कुठला बोलला, रानीप्रिल, ओके, रामीप्रिल ना, सॉरी रामीप्रिल. आता ही सगळी काय आहेत, ए सी ई इनहिबिटर्स आहेत. ए सी ई इनहिबिटर्स म्हणजे काय, किंवा याचा जो काही वापर आहे तो स्पेशली सांगून एक प्रकारचं एन्झाईम असतं किंवा रसायन असतं ज्याचं नाव आहे एन्जिओटेन्सिन. ओके, एन्जिओटेन्सिन. हां, तर हे रसायन काय करतं, तर तुमच्या ज्या काही रक्तधमन्या असतात ते ब्लॉक करण्याचं काम करतं. ब्लॉक म्हणजे पूर्ण बंद करत नाही, ते म्हणजे कमी करण्याचं, संकुचित करण्याचं काम करतं, ज्याच्यामुळं तुम्हाला काय येतं, जे रक्तदाब असतं ना, ब्लड प्रेशर, ते वाढतं. कारण का जो काही रक्तप्रवाह असतो ना तो काय होतो, कमी होतो ना, ॲज it is. म्हणजे जी काही ॲक्च्युअलमध्ये ही तुमची रक्तवाहिनी आहे आणि हिची साईज कमी करण्याचं काम हे करतं रसायन वगैरे, त्याच्यामुळं रक्तदाब वाढतं. सो हे कमी करण्याचं काम हे सगळे ए सी ई इनहिबिटर्स करत असतात. आलं लक्षात? एन्जिओटेन्सिन पार्ट सेकंड, ओके. हां, तर हे रसायन कमी करण्याचं काम हे ए सी ई इनहिबिटर्स करतात. त्याच्यासोबत हे ए आर बीसुद्धा करतात. ओके, ए आर बीचा फुल फॉर्मच आहे की जे एन्जिओटेन्सिन रिसेप्टर्स ब्लॉकर्स. ओके, एचं एन्जिओटेन्सिन, ओके, रिसेप्टर्स आरचं आणि बी म्हणजे ब्लॉकर्स. ओके, लक्षात ठेवा, हे दोघांचंही काम एकच आहे. सो हे सुद्धा लक्षात ठेवा. बट याच्यामध्ये वेगवेगळी औषधं आहेत, जसं की ए आर बीमध्ये जर बघायला गेलं तर जे केडेसार्टन येतं त्याच्यामध्ये, परत इर्बेसार्टनसुद्धा येतं, परत लोसार्टनसुद्धा येतं. म्हणजे जी काही शेवटी सार्टन नावाची औषधं असतात ना, हां, माझ्या मते हे म्हणणं योग्यच आहे, तर ते सगळी ए आर बीमध्ये येतात. नोट डाऊन करून घ्या. आलं लक्षात? आता हे प्रोपेनॉल संदर्भात माहिती पाहिली, सो स्किप करतो. आणि अजून एक सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, आत्ताच सांगतोय. ओके, आणि जे तुमचे विद्यार्थी मित्रमैत्रिणी जर तयारी करत असतील तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ना. हां, आणि या व्हिडिओला जेवढे जव जवळपास एक किती पाचशे लाईकचं टार्गेट किंवा दोनशे लाईक, दोनशेपेक्षा जर प्लस लाईक आले तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत दुसरा नवीन व्हिडिओ मी शेअर करून देतो. त्यामुळे लवकरात लवकर लाईक करा. परत काय दिलं की which schedule under Drugs and Cosmetic Act वगैरे, हा जो काही ॲक्ट आहे तर deals with requirement for a import import and manufacturing of a new drugs. Okay, म्हणजे जे काही कोणत्या अनुसूचीमध्ये नवीन औषधांची आयात करणं आणि उत्पादन संबंधित आहे, म्हणजेच आयात संदर्भात आणि उत्पादन संदर्भात, तर ती कोणती सूची आहे, तर जे काही शेड्यूल वाय आहे ना किंवा या अनुसूचीमध्ये जो आहे तो औषधांची उत्पादन आणि आयात करणं, म्हणजेच एक पद्धतीनं निर्मिती म्हणू शकता. निर्मिती संदर्भात याच्यामध्ये नोंदणी आहेत. परत एक्स संदर्भात ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे, जे की व्यापाराचं हे जास्तीत जास्त नियंत्रित औषधं या ठिकाणी आहेत. हां, ज्याची विक्री करण्यासाठी जो काही सेलर असतो किंवा जो काही आपण त्याला म्हणतो फार्मसिस्ट वगैरे, तर त्याला परवाना लागतो कंपल्सरी, लक्षात ठेवा.
ओके, हे आपण पाहिलं बरं. आता यम संदर्भात हे आपण नवीन आहे, तर यम शेड्यूलमध्ये जर बघायला गेलं तर याच्यामध्ये G M P G M पीची औषधं वगैरे आहेत. म्हणजेच ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर चांगल्या उत्पादन पद्धती संदर्भात याच्यामध्ये नोंद आहे. ओके, परत शेड्यूल जी जी आहे ती प्रिस्क्रिप्शन औषधं आहेत, म्हणजे जी काही डॉक्टरच्याच सल्ल्याने मिळत असतात. ओके, डॉक्टरच्याच सल्ल्याने मिळणे सल्ल्याने मिळणे. ओके, किंवा ज्याच्यासाठी डॉक्टरचा सल्ला आवश्यकच असतो, लक्षात ठेवा, हे प्रिस्क्रिप्शन असणारी औषधं आहेत. सो नोट डाऊन करून घ्या, ऑलरेडी तुम्हाला सांगितले, ही सगळी प्रश्नांचा दर्जा असतो, अशा पद्धतीनं तयारी करा. आणि अजून एक विचारतो की लाईव्ह वगैरे घ्यायचं का, नॉन टेक्निकल संदर्भात बोलतोय. ओके, नॉन टेकचं. सो ज्यांना कोणाला हवे असतील किंवा लाईव्ह वगैरे हवं असेल तर येस म्हणून कमेंट करून द्या. ओके, बाकी दुपारी पाहतो, दुपारी अथवा रात्री टायमिंग वगैरे सजेस्ट करून द्या आणि त्याला सगळ्यांनी लाईक करा, ज्याचे जेवढे ला जास्त लाईक त्या ठिकाणी आपण पाहूयात, कमेंटला म्हणतोय. परत which drug causes gingival hyperplasia. Okay, तर जो काही हिरड्यांचा हायपरप्लेसिया असतो ना, तर तो कोणत्या औषधामुळे होत असतो? तर इथं जे जे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये जे आहे ते पेंटियन हे जे आहे फेनिटियन वगैरे, तर याच्यामुळे हा जो आहे तो हिरड्यांचा हायपरप्लासिया या ठिकाणी होत असतो. ओके, नोट डाऊन करून घ्या. आता याच्यासोबत जे काही कुठले कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्स आहेत ना, कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्स, त्याच्यामुळे सुद्धा हा हिरड्यांचा हायपरप्लासिया होतो, हे सांगितलंय माझ्या मते. ज्याच्यामध्ये फेनिटाईन वगैरे येतं, हेच आलं. त्याच्यासोबत कुठलं सायक्लोस्पोरिन नावाचं सुद्धा येतं ना, हां आलं लक्षात. ओके, सायक्लोस्पोरिन. तर ही दोन औषधं आहेत ज्याच्या कंझ्युममुळे हा जो आहे तो हिरड्यांचा हायपरप्लासिया त्या ठिकाणी होत असतो. बाकी हे डिगॉक्सिन, परत आयझोनाइड रिम्फासिन वगैरे सगळं सांगितलंय, पाहून घ्या. परत काय दिले की मिथेनॉल विषबाधेमध्ये कोणता औषधीय घटक अँटीडोट म्हणून वापरला जातो? तर याच्यामध्ये युजफुल असणारा जो काही घटक आहे, जे औषध आहे ते एथेनॉल वगैरे, ज्याला फोमिझोल वगैरे फोमिपिझोल वगैरे म्हणून ओळखलं जातं. परत ॲट्रोपिन, व्हिटॅमिन बी सिक्स ही सगळी माहिती ऑलरेडी कव्हर केली आहे. हां, जे कव्हर केलं आहे ना ते स्किप करतो मी, बाकी सगळं तुम्ही रिसर्च करू शकता, मागं व्हिडिओमध्ये कव्हर केलं आहे. परत एन्झाईममध्ये छातीत दुखणे कमी करण्यासाठी खालीलपैकी कोणतं औषध वर्गीकरण वापरलं जातं किंवा कोणत्या औषधाचा वापर त्या ठिकाणी होतो? तर जे नायट्रेट्स असतात ना, तर या संवर्गातील जी काही औषधं वगैरे येतात ती जे आहे ते एन्झायनामध्ये कमी करण्यासाठी वापरलं जातं. ओके, परत अँटीकोगुलंट सगळ्यांना माहीत आहे, हे रक्त पातळ करण्याचं काम करतात. परत अँटीडिप्रेसंट ही जी आहे ती तुमचं डिप्रेशन वगैरे कमी करण्याचं काम करतात. याच्यामध्येच उत्तर लपलेलं आहे. ओके, सो ज्याला आपण काय म्हणतो, नैराश्यरोधक औषधं वगैरे म्हणतो. ओके, ही कुठली कुठली आहेत एकदा कमेंट करून द्या. परत अजून पाहायला गेलं तर अँटीहिस्टामाइन्स ही जी आहेत याच्यामध्ये सिंपल पद्धतीनं तुम्हाला जर ॲलर्जी असेल, ॲलर्जीच्या ॲलर्जीच्या विरोधात ही औषधं प्रतिक्रिया दर्शवितात. एखाद्या गोष्टीची ॲलर्जी वगैरे असेल तर ती कमी करण्याचं काम हे अँटीहिस्टामाइन्स या संवर्गातील औषधं वगैरे करत असतात. आता तुमचं काय काम आहे, तर ही जी दिलंय तुम्हाला तर या संवर्गात वळणारी कोणकोणती औषधं आहेत, परत त्याचे साईड इफेक्ट, परत ते कशावर उपाय करतात, हे सगळं सर्च करा. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ओके, हा आठवा प्रश्न आहे, डबल सहा झाले ना. हां, तर कोणते अँटीपायलेप्टिक औषध मूड स्टेबलायझर म्हणून देखील काम करतं, याचं तुम्हाला उत्तर कमेंट करायचं आहे. बाकी व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे जेवढे जास्त शेअर होतील तेवढा जास्त आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि तेव्हाच तेव्हा त्वरित आम्ही तुम्हाला नवीन भाग अपलोड करून देऊ. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कुणाला स्टडी मटेरियल हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करून घ्या, हा माझा क्रमांक आहे. बाकी काही कोणत्या प्रश्नासंदर्भात डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.